टायटॅनिक जहाज बुडताना शेवटचा उपाय म्हणून त्यांनी हवेमध्ये मदतीचा प्रकाश सोडला आणि जवळपास नऊ किलोमीटर अंतरावरती एक जहाज होतं, त्यांनी हा मदतीचा प्रकाश बघितला, पण ते जहाज होतं समुद्र जीवांची तस्करी करणारं. तर त्या जहाजातल्या माणसाने विचार केला की आपण जर मदतीला पोहोचलो तर आपलं जे भांडं आहे ते जगासमोर येईल, सर्व लोकांना समजेल आणि आपला टाईम खराब होईल. सो ते मदतीला नाही पोहोचले. त्यानंतर अठरा किलोमीटर अंतरावरती कॅलिफोर्निया नावाचं जहाज होतं, त्यांनी सुद्धा प्रकाश बघितला, पण त्यांनी विचार केला की रात्रीची वेळ आहे आणि ऑन the way म्हणजे रस्त्यामध्ये जाताना समुद्रामध्ये आईसबर्ग आहेत, सो एवढ्या अडचणीमध्ये जाण्यापेक्षा आपण सकाळी पोहोचू आणि बघूया काय प्रकार आहे ते. पण ते जेव्हा सकाळी पोहोचले तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता, तब्बल चार तास झाले होते आणि काहीच उपयोग झाला नाही. त्याच्यानंतर अडुसष्ट किलोमीटर अंतरावरती एक जहाज होतं, त्याचं नाव आहे कॅथरीन. सो मित्रांनो, ते जहाज त्यांनी जेव्हा ती लाईट बघितली, तो प्रकाश बघितला, तेव्हा त्याच वेळेला ते जहाज त्यांच्या मदतीला म्हणजे टायटॅनिकच्या मदतीला धावून गेलं. पण ते पोहोचेपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. पण तरीसुद्धा त्या कॅथरीन नावाच्या जहाजाने, त्या जहाजातल्या माणसांनी तब्बल चारशे ते पाचशे लोकांचे प्राण वाचवले. माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा तीन प्रकारची लोकं येतात. पहिली ती जी नेहमी स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात आणि तुमच्या मदतीला कधीच धावून येणार नाहीत. दुसऱ्या प्रकारची माणसं अशी जी त्यांच्या सवडीप्रमाणे, त्यांच्या वेळेप्रमाणे तुमची मदत करतील, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. आणि तिसऱ्या प्रकारची माणसं अशी की जी त्याच मोमेंटला, त्याच क्षणाला तुमच्या मदतीसाठी धावून येतील आणि तुमची मदत देखील करतील. तर अशा लोकांना, अशा मित्रांना ओळखा आणि त्यांना वेळ द्या.